लिंबागणेश येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची दुरावस्था झाल्याने नागरिकांच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी यांना तक्रार करण्यात आली. सदर तक्रार आज सोमवार दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता केली आहे. लिंबागणेश बीड तालुक्यातील येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मुख्य इमारतीला गळती सुरू झाली आहे. यामुळे रुग्णांची मोठी हेळसांड होत आहे. यामुळे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळे यांना नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वात देण्यात आले. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लिंबागणेश पंचक्रोशीतील 12 वाड्यातील गोरगरीब रुग्णांना आरोग्यसेवा पुरविणाऱ्या लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारतीतील स्लॅब खराब झाला आहे. पावसाळ्यामध्ये थेंब थेंब पाणी टपकत असून इमारत पूर्णतः जीर्ण झालेली आहे. इमारतीच्या स्लॅबमधून पावसाचे पाणी झिरपत असल्याने सध्या तपासणी कक्ष, बाळंतिणी कक्ष, बाह्यरुग्ण विभाग, मीटिंग हॉल, अंतरुग्ण विभाग, औषधी विभाग, फरांडा या ठिकाणी पावसाचे पाणी साचत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रात येत असलेल्या खेड्यापाड्यातील गोरगरीब गरजू रुग्णांची मोठी हेळसांड होत आहे. म्हणून तातडीने या ठिकाणी दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड संगीता देवी पाटील यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे व वार्षिक नियोजन निधीतून दुरुस्ती तरतूद करण्यात येईल असे ती आश्वासन मुख्य कार्यकारी अधिकारी संगीता देवी पाटील यांनी म्हटले आहे.